नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे शंभर दिवस आणि शंभर कविता याच्या विसाव्या दिवशी म्हणजे विसा विसाव्या भागामध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज कोणाची कविता घ्यायची हे जेव्हा मी ठरवलं तेव्हा म्हटलं की पहिले बघूयात कोणत्या कोणत्या कवींच्या कवयित्रींच्या आपण कविता घेतल्या आहेत. तर त्यामध्ये मला एक नाव दिसलं नाही आणि ते ला नाव तुम्हा सर्वांना लहानपणापासून माहिती आहे. आपण अशीच कवी कुसुमाग्रज, केशवसुत किंवा ग दी माडगुळकर अशी पटापट पटापट नावं येऊन जातात, बालकवी. त्यामध्ये एक असतं विंदा करंदीकर, असे पटकन बोलून जातो आपण. मला कळालं की मी विंदा करंदीकर यांची कोणती कविता घेतलेली नाही आहे. तर म्हटलं आज त्यांचीच एक कविता घेऊया. तर विंदा करंदीकर यांच्याबद्दल जेव्हा मी वाचायला सुरुवात केली तेव्हा मला कळालं की मराठी साहित्य क्षेत्रामध्ये असे तीनच लेखक, कवी, कवयित्री असतील त्या आहेत ज्यांना भारतातील साहित्य क्षेत्रातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार असा जो आहे त्याचं नाव आहे ज्ञानपीठ पुरस्कार. आणि ते पुरस्कार विंदा करंदीकर यांना देखील मिळाला. दोन हजार तीन साली त्यांना मिळाला. बरं, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की दोन हजार तीन साली हा त्यांना पुरस्कार मिळाल्यानंतर सोबत जी रक्कम मिळते ती देखील त्यांनी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक या संस्थेकडे दिली. आणि ती जी रक्कम होती त्यातून जो व्याज येणार होता त्या व्याजातून मराठीमध्ये जे बाकीचं साहित्य अनुवादित करतात त्यांना ते पुरस्काराच्या रूपी जो व्याज येईल ती रक्कम त्यांना द्यावी. तर तो पुरस्कार कोणता होता? दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावे. ठीक आहे, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, विंदा करंदीकर यांनी पुरस्काराची भेटलेली रक्कम सुद्धा आपल्याकडे ठेवली नाही. बरं, त्यांचं राहणीमान, त्यांचं जे जीवनशैली होती अत्यंत साधी आणि साधारण होती. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यांनी स्वेच्छेने निवृत्ती घेतली, कारण की त्यांना लिखाणाकडे लक्ष द्यायचं होतं. त्यापूर्वी ते काय करत होते तर त्यांनी रुईया कॉलेज मुंबईचं जे आहे, पुन्हा आपलं बसवेश्वर कॉलेज आपलं रत्नागिरीमधलं आणि एस I S college या कॉलेजमध्ये त्यांनी इंग्रजीचं प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. ठीक आहे, तर विंदा करंदीकर यांचा जन्म कधी झाला? तर विंदा करंदीकर यांचा जन्म तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठराला झाला. त्यांचं पूर्ण नाव काय? गोविंद विनायक करंदीकर. ठीक आहे, आणि मृत्यू त्यांचा झाला चौदा मार्च दोन हजार दहा साली. म्हणजे आपल्यापैकी भरपूर जण त्यावेळेस आठवी, नववी, दहावी, बारावी काहीशी असतील, तर अशा रेंजमध्ये होतो आपण. विंदा करंदीकर यांचा जन्म जरी कोकणातला असला तरी त्यांचं शिक्षण कोल्हापुरात झालं. हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये त्यांनी भाग घेतलेला, म्हणजे स्वातंत्र्य संग्रामामध्ये देखील त्यांनी भाग घेतलेला आहे. आणि तुम्हा सर्वांना माहित असेल की स्वातंत्र्य संग्रामामध्ये जे भाग घेतलेला, जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांना पेन्शन होती, तर ती देखील त्यांनी नाकारली होती. तर आजची कविता कोणती असा तुम्हाला प्रश्न सर्वांना असतो. तर कविता आहे ती आपण सुविचार रूपाने देखील ऐकलेली असेल किंवा घरातल्यांनी कोणतरी सांगितली असेल किंवा तुमच्या शिक्षकांनी शिक्षिकांनी सांगितलेली असेल किंवा असंही आपण आता सोशल मीडियावरती बघितलं असेल. कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याने घेणाऱ्याचे हातच घ्यावे. तर पूर्ण कविता काय आहे? चला वळूयात कविते. कविता आहे देणाऱ्याने देत जावे, विंदा करंदीकर रचित. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरुणी, सह्याद्रीच्या कड्यावरुणी छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगाकडून वेडे पिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांकडून पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. कविता खूप छान आहे. आता ही जो शेवटचा कडवा आहे ना, त्याबद्दल मी तुम्हाला गंमत सांगतो. तुमच्याबद्दलही ती घडली असेल, मला खात्री आहे त्याची, आणि तुम्ही देखील लहानपणी तो विचार केला असेल आणि त्यावेळेस आपली कशी बुद्धी बालिश असते. तर असं म्हणतात की आपल्याला हे तर सर्वजण सांगतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. तर विचारायचा मनामध्ये की च्या आईला हे घेणाऱ्याचे हात घेतले तर मग त्याला काय राहील? हा प्रश्न जेन्युइन होता, कारण आपली तेव्हा एवढी विचारशक्ती नव्हती ना. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, माझे विचार व्यवस्थित होते. पण आता कळतं, जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा कळतं की घेणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे नक्की कसं, त्याचा अर्थ तुम्हाला माहिती असेल आणि नसेल माहित तर मला विचारा, मी सांगेल. ठीक आहे. तर आजची ही कविता विंदा करंदीकर यांची तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला माहीत होती का ही पूर्ण कविता, कधी ऐकलेली, कळवा मला. अशाच या गोड कवितांसोबत प्रवास आपला सुरू राहील आणि आपल्या भेटी होत राहतील. भेटूयात उद्याच्या भागात. तत्पूर्वी बाय.